नमस्कार, चला तर मग आज आपण करणार आहोत जे चवळी असते, बरबटी ज्याला म्हणतो आपण, त्याची भाजी करणार आहोत मसाल्याची. चला तर मग रेसिपी स्टार्ट करूया. बघा, चवळी आहे म्हणजेच बरबटी, गावरानी बरबटी आहे ही, मस्त. आता याला आपण भिजू टाकणार आहोत दोन ते तीन तास, लवकरच भिजते. बघा, भिजल्याच्या नंतर मस्त अशी फुगली आहे बरबटी. बघा, वाफलून वगैरे घ्यायची काही गरज नाही आहे. आता चला आपण याची उसळ तयार म्हणजे भाजी तयार करणार आहोत. एक वाटण तयार करून घ्यायचं असं कांद्याचं, खोबऱ्याचं, खडे मसाले टाकायचे याच्यामध्ये, थोडंसं छान परतून घ्यायचं आणि मिक्सरला लावून घ्यायचं. बघा, गंज ठेवलाय, दोन ते तीन चम्मच तेल टाकलंय. तेल गरम होऊ द्यायचं. तेल तापलंय छान. आता बघा, छान असं परतून घ्यायचं मस्त. वाटण टाकलंय आपण, मस्त असं परतून घ्यायचं, छान असं परतून परतून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, तेल सुटायला छान अशी सुरुवात झालेली. चला तर मग आता आपण याच्यामध्ये मसाले टाकूया. मसाले टाकायचे, तिखट सॉरी चवीप्रमाणे, आपण कितपत तिखट खातोय, हळद, छान असं मिक्स करायचं, मीठ टाकायचं चवीप्रमाणे.
परतून परतून घ्यायचं छान. आता आपल्याला थोडंसं पाणी सोडायचं. मिक्सरच्या भांड्याला धुवून घेतलंय पाणी. पाणी थोडंसं पुन्हा सोडायचं. एक दोन मिनटं मसाले छान असे होऊ द्यायचे तेल सुटतपर्यंत. बरबटी पण छान धुवून घेतलेली मी, बघू शकता. आता आपण मसाल्यामध्ये सोडूया. बघा तेल पण छान सुटलंय. त्याच प्रकारे पूर्ण बरबटी आपण टाकून घ्यायची. बघा पूर्ण बरबटी टाकली आहे आणि छान अशी परतून घेतली आहे. रंग बघा किती सुरेख आलाय. आता दोन मिनटं आपल्याला झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आहे, बस दोन मिनटं. तुम्ही बघू शकता दोन ते तीन मिनिटांनी भाजी कशी दिसली आहे भारी. परतून घ्यायचं छान. रंग छान यावा म्हणून थोडंसं काळा मसाला वापरतीये. गॅसची फ्लेम मीडियम करायची आणि पाणी सोडायचं. मस्त छान असं परतून घ्यायचं सगळीकडून. पुन्हा पाणी सोडायचं. मी इथे एक ते दीड ग्लास पाणी वापरलेलं आहे. छान. चला तर मग आता जोपर्यंत आपली हे बरबटी शिजत नाही, छान अशी मऊ होत नाही, तोपर्यंत आपल्याला शिजू द्यायचं आहे.
झाकण ठेवायचं आणि मस्त असं उकळी येऊ द्यायची. बघा एक दहा मिनिटांनी भाजी बघूया आपण. बघा मस्त अशी उकळी आलेली आहे. बघूया अजूनपर्यंत म्हणजे शिजायचं आहे, थोडंसं शिजावू द्यायला लागते. पुन्हा एक पाच ते दहा मिनटं भाजी आपल्याला पुन्हा एक पाच ते दहा मिनटं ठेवावं लागेल. बघू शकता झाकण ठेवून द्यायचं आणि एक पाच ते दहा मिनटं पुन्हा शिजू द्यायचं. आ, आ, काय तवंग आलाय भाजीला छान असं. आता आपण अर्धा लिंबाचा रस घालणार, करून घ्यायचं छान. आणि रस्सा बघू शकता तुम्ही, असा मस्त मसालेदार भाजी झाली आहे, चविष्ट छान. आणि बघू शकता भाजी छान शिजली आहे. बघा छान शिजली आहे भाजी. चला तर मग गॅस बंद करून द्यायचा. बघू शकता तुम्ही भाजी कशी भाजी कसली भारी दिसतीये मस्त. जेवणाचं ताट तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.